दारात तुळस आहे, दारात गाय आहे, त्या राजांना वरती शितोडे उडवतात, जिजाऊंवरती शितोडे उडवतात आणि आपण घरी बसल्या बसल्या एखाद्या शेतात बसता, घरी बसता आणि खाल्ली आता जाहीर निषेध. का रे, तुमचं मनगटातलं रक्त मेलंय का? हा, स्वाभिमान नाही करायला तुमच्या मनगटात काय आता जनतेच्या राज्यातल्या? नुसते निषेधच करायचे आणि मोर्चेच काढायचे आणि चपलाला त्यांच्या त्या फोटोला चपला हाणायच्या. झालं का एवढ्या रोज? आपला बाप हे राजा, तुमच्या घरातल्या आईला आणि तुमच्या जर बापाला कुणी असं बोललं तर तुम्ही सहन करतान का रे? त्याच्यामुळे इथून पुढे निषेध बंद, डायरेक्ट हाणायचा. राजासाठी जेल भोगायच्या वेळेला काय मोठं आहे, कचा कच भोगायचं. इथून आता पुढे हाणायचं, निषेध बंद. कुणी बोलला ना आता हाणायचं, डायरेक्ट हाणायचं, सोडायचे नाही. राजापेक्षा मोठं काय? अरे यांना नेते मोठे आहेत, नेत्यावर बोललं तरी हे लोकांना मारून टाकतील. आपल्या तर बापाला बोललाय. या देशाचं दैवत आहे, हिंदवी स्वराज्याचं दैवत आहे छत्रपती शिवराय.